मित्र हो, eighty nine Marathi या नवीन यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्र हो, मी आपला संजय घोडके. आज आपण सोलापूर अ, मार्केट कमिटीमध्ये प्रत्यक्ष निलाव पाहणार असून आज देखील कालच्या इतकाच मोठ्या प्रमाणात अ, भाव अ, माल आला आहे. तर पाहूया आता आपण निलाव.
साडे अठरा सौ रुपये, साडे अठरा, एकोणीस रुपये, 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 साडे पच्चीस, छब्बीस रुपये, छब्बीस रुपये, छब्बीस रुपये, छब्बीस रुपये,
साडे एकोणीस, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये सोळा, अरे पस्तीस, छत्तीस, अरे सदोतीस, अडतीस, चार हजार एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठे, पाच हजार, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये करे जी. अरे सत्तावन्न, सत्तावनशे रुपये करे जी.
पाच हजार सातशे.
अरे चोवीस रुपये, चोवीस रुपये, वीस पॅकेट, वीस पॅकेट. ये का तीन हजार एकतीस, अरे एकतीस झाले दहा, अरे एकतीस, साडे तेहतीस, चौतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, अरे मंचुरियन करो मी. सदोतीस, अरे सदोतीस झाले, सदोतीस, अरे सदोतीस झाले, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, एकोणचाळीस, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, आणि सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस.
मित्र, हा माल पाच हजार रुपयाने गेलेला आहे. कांदा ओला आहे, मात्र अ, कलर कलरफुल व अ, ताजा माल असल्यामुळे कुठेही डॅमेज नाही.
अडतीस सौ रुपये, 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 अडतीस सौ. अच्छा हो. हाँ, सत्तावीस जान दे, फटाफट बोलो, सत्तावीस, सत्तावीस रुपये एमटीसी.
साडे चौतीसशे सिद्धेश्वर पाटील आडत आहे. साडे चौतीसशे. मित्रो, आज आपल्यासोबत मोहोळ अ, तालुक्यातील कोनेरे गावचे अ, संदीप मेटकरी हे शेतकरी आहेत. आज त्यांचा कांदा कसा गेला हे आपण त्यांच्याच अ, शब्दातून ऐकूया. अ, नमस्कार अ, अ, शेतकरी राजे, काय कसा गेला कांदा?
चौतीसशे रुपये.
होय, चौतीसशे रुपये.
बरं, किती एकर केला कांदा?
दीड एकर आहे.
दीड एकर. कुठल्या जातीचा आहे कांदा हा?
हे पंचगंगा.
पंचगंगा. कुठल्या महिन्यात लागवड केली होती?
लागवड
आकडाच झाली आकडा आहे.
आकारात म्हणजे जू जू जूनमध्ये, जुलैमध्ये.
जून, जुलै, जु जुलैमध्ये.
हां,
बरं, खर्च किती आला या कांद्याला?
पन्नास हजार रुपये गेला असतो. पन्नास
पन्नास हजार. मग किती बॅगा निघाल्या एकूण?
ऐंशी बॅगा निघाल्या.
बरं, पावसामुळं काय तुमचं नासधूस झाली का कांद्याची?
निम्म्याला निम्मा नासधूस झाली.
बरं, आजपर्यंत किती म्हणजे पैसे झाले कांद्याचे अंदाजे?
आतापर्यंत पन्नास एक झालं असतं.
बर, मग खर्च किती झाला म्हणला?
पन्नास हजार.
बर, मग काय यावर्षी काय शेती कांद्याची फायद्यात आहे का तोट्यात आहे?
तोट्यातच, तोट्यात.
तोट्यात आहे. का बरं आता चौतीसशे पन्नास रुपयानं कांदा गेलाय?
पावसानं कांदा कमीत कमी निम्म्याच्या वर नासला कांदा.
बर बर.
चौथीशे पन्नास ना आता गेला, पण ह्याच्या आधी सातशे कांदा दिलाय, त्याचं काय केलं तुम्ही?
ह्याच्या आधी कि कधी कधी गेला?
दिवाळीच्या आदल्या दिवशी चार तर पिशवी माझा कांदा होता, आठ हजार नऊशे पटी आली.
दिवाळीच्या अगोदर सातशे आठशे कांदा.
बर बर बरं, तुमचा माल आता पावसामुळं खराब झाला तर सरकारनं काय करावं असं वाटतंय तुम्हाला?
सरकारनं प्रति क्विंटल पाचशे रुपये अनुदान द्यावं, एवढं म्हणजे नुकसान झालेलं आहे.
कोण? हा, एवढं नुकसान झालं तू. बर,
त्यामुळं सरकारनं थोडीफार जरा मदत करावी शेतकऱ्यासाठी, एवढंच माझी अपेक्षा. काय नाही.
मला सांगा, आता सध्या भाजप सरकारची धोरणं ही शेतकऱ्यासाठी कशी वाटतात?
भाजप सरकारनं सध्या काय शेतकऱ्यासाठी काही सुद्धा केलेलं नाही.
का बरं? आता मला सांगा, पीएम किसान योजना सहा हजारावरून बारा हजारावर नेली, त्याचप्रमाणे तळ्याचं अनुदान असून बऱ्याचशा सेवा देखील त्यांनी ऑनलाईन केलेल्या आहेत.
सेवा ऑनलाईन केलेलं आहे तर, पण त्यांनी कसं जे आता शेतकरी अनुदान देतोय सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याला पी एम किसान योजनेचं ते दिलं आणि गॅस झाला बाराशे रुपये, तीनशे रुपयाला गॅस होता पहिला.
हा हा आता भाजप सरकारनं लाडकी बहिणीच्या माध्यमातून पंधराशे रुपये देखील घरोघरी पोहोचवलेत.
तेलाची पिशवी केली एकशे पंचावन्न रुपयाला, पंधराशे देतोय ना तेलाची पिशवी केली एकशे पंचावन्न रुपयाला.
हा, इकडून देते.
इकडून देते आणि इकडून खाते.
बर,
जीएसटी का उभ्या आयुष्यात मागं पुढं नव्हती, जीएसटी चालू केली ती.
हा, पण जीएसटीच्या बदल्यात या भाजप सरकारनं दळणवळण फास्ट केलंय, शिवाय हर घर शौचालय अशा बऱ्याचशा योजना भाजपनं चालू केल्यात.
नाही, बऱ्याचशा केले तशा योजना बी ऑनलाईन चांगली, म्हणजे बऱ्याचशी चांगली योजना ती म्हणा, पण शेतकरी वर्गाला पूर्ण त्याने पाय केलंय ना,
हा
शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे या सरकारचं पूर्ण.
काहीच मदत नाही शेतकरी शेतकरी वर्गाला.
हा तर आगामी विधानसभा काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत, तर आता भाजपचं सरकार हाय असं ठेवायचं आहे का बदल करून काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवारचं सरकार आणायचं आहे?
काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार सरकार.
हा. आपलं का आपल्याला काय वाटतंय?
नाही नाही, राष्ट्रवादी शरद पवार सत्ता झाली.
का बरं?
नाही तर भाजपचं शेतकऱ्यासाठी पहिली सत्ता येते याच्यात शरद पवार.
शेतकऱ्यासाठी
का आता भाजपनं तरी एवढं सगळं दिलंय म्हणताय की तुम्ही?
काय दिलंय नाही, ते आमचंच घेऊन आम्हाला दिलंय, त्याचं काय त्याचं काय करायचं आहे?
शेतकऱ्यासाठी भाजपने काय केलं?
पण लाडक्या बहिणीमुळं आता बऱ्याचशा महिला भाजपकडे प्रभावित झाल्या त्या, त्यामुळं हा
अहो त्यांना त्यांना दीड हजार मिळते, पण त्यांच्या नवऱ्याला बाकीचं आणायला त्यांच्या नवऱ्याला लागणार आहे ना, बायकाशला काय माहिती आहे बाकीचं कसं आहे ते.
हा हा. तर मित्र हो, हे होते शेतकरी की ज्यांनी आपलं मतप्रदर्शन केलं असून आज मार्केटमध्ये कांदा अ, पाचशे रुपयेपासून ते अ, नवीन माल पाच हजारापर्यंत विकला गेला असून बऱ्याच माल डॅमेज आल्यामुळे सरासरी अ, मार्केटमध्ये कांद्याला अ, पंधराशे ते अडीच हजार इतकाच दर असून काही निवडक अ, चांगल्या कांद्यालाच दर हा साडेतीन चार पाच हजारापर्यंत आहे. तर अ, शेतकरी बंधूंनी अ, माल निवड करून कुठलाही डॅमेज माल मार्केटला न आणता अ, लोकल मार्केटमध्येच तो अ, खरं तर अ, खपवला पाहिजे, कारण या ठिकाणी तुमच्या मालाची किंमत केली जात नाही. मित्र हो, आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार.